देवीची वाजत गाजत विसर्जन मिरवणूक संपन्न. आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार चोवीसमध्ये देवीची छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जांभळी नाका येथून भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. जांभळी नाका, बाजारपेठ, तलावपाली अशा मार्गावर काल संध्याकाळी देवीची पूजा आरती करून विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी खासदार राजन विचारे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, माजी नगरसेवक मंदार विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे तसेच सर्वपक्षीय नागरिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते. देवीच्या मिरवणुकीमध्ये ढोलताशे, लेझीम, दांडपट्टा, घोडेस्वारी, तारपा, गोंधळी, वारकरी, डीजे, संपूर्ण महाराष्ट्रातील विविध कलाप्रकार सहभागी झाले होते. यावेळी भक्तिमय वातावरणात देवीची मिरवणूक काढण्यात आली आणि विसर्जन सोहळा संपन्न झाला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.